कुणाचा व्हिडिओ करायला मी? नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रथमेश आणि तुमच्या सर्वांचंच या माझ्या ब्लॉगमध्ये आहे स्वागत. आज मी आलोय माझ्या पप्पांसोबत विट्याला. विट्याला होतं काम. जेवण बनवून मी आलो पुढे मॅडमांचं भाषण ऐकायला. इकडे एका बाजूला होता ओमकार आणि दुसऱ्या बाजूला होता कार्तिक.
माझं चांगलं झालं, मला स्मार्ट बॉय मिळालाय. मुलांना पण मला सांगायचंय, स्मार्ट बॉय मिळालाय मला. कोण कसा आहे हा म्हातारा माणूस पण वळून बघतो का नाही सर? माणूस म्हणते सर, मी आजी नाही म्हणत आहे.
इकडे या बाजूला जेवण तयार आणि इकडे जेवण वाढायला सुरुवात. तर आज इथे होतं कॉलेजचं फ्रेशर. नंतर मग इथूनच म्हणजे विट्यातून मी आलो आजीच्या गावाकडे. आता आलो मी आजीच्या घरी. ही आहे आजीचं घर. तर हा देवारा, ही आजी, हा किचन कट्टा आणि ही आजी. आजी काय करायलास का हे?
हा,
हे काय करायलास?
काय झालं? शेंगा शिजवल्या तुला?
होय, एवढ्या?
हां, हं. फादर खाणार
हम्म हम्म हम्म.
राय तर घेऊन जावा की.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
फोटो काढतो मी, बघितले फोटो काढायला ते.
हम्म.
हम्म तू शेंगा काढताना केलास.
आता तुम्हाला शेंगा द्यायलाच त्याचं केलं.
हा, मोठा मोबाईल आहे म्हणताना काय तर आपलं करत असतोस.
हम्म.
होय, बारका असल्यावर असं करतोस का?
नाही.
त्याच्यावर होतच नाही बारक्या.
हम्म. <laughs> होय.
आहे की नाही?
ते मात्र बरोबर आहे. आणि इकडे मी घेतो माझं माझं.
आता म्हटलं पोरगा माझं यायला शेंगा खाईल.
हम्म. होय.
तर यायला लागले म्हणून सांगितलं, मी कुकर लावले.
काय सांगालस?
होय, शेंगा गरमच आहेत का नाही?
हम्म हम्म. म्हणजे मी याले म्हणून तू हे केलीस ना?
होय.
अच्छा.
आणि इकडे मी घेतो.
आणून ठेवलं तसाच. आता जाताना शिजवून न्यायचं म्हटलं.
हम्म हम्म आणि घे. मी मी हे करतो ना.
जाताना वजच सगळं आहे माझ्यापाशी म्हटल्यावर आता मग कसं न्यायचं हे कोड पडलं मला.
कशाला? आम्ही पण आता विट्यातलं काम होतं, विट्यातलं काम झालं.
हां
मग फादर म्हणले चल तसंच जरा अंकल खोपला जाऊया गावाकडं, शेतात जाऊन येऊया.
हां हां
ते आणि त्यांचे मित्र गेले शेतात.
हां कोण हे असेल रणजित दुसरा आहे.
नाही नाही, ते कोणतरी आहेत, कोल्हापूरमधले कोणतरी आहेत मित्र, त्यांना घेऊन ते गेले शेतात. मी आलो इकडे घरी.
आईने फोन केली काय तुला?
हम्म?
आईने फोन केली येताना घेऊन ये म्हणून.
नाही ना, फादर म्हणले
हां
तसंच ते काय काय न्यायचं ते घेऊन जाऊया म्हणले फादर. बर म्हणलं चला. हे असं आजीचं प्रेम तुम्हाला दिसत असेलच.
होय हां.
शेंगा है ना आजी? हम्म.
लहान होता तेव्हापासून तुझी आठवण मला.
होय.
मग तुला काय लागतंय काय नाही, डाली डबा आता विसरला.
डाली डब्बा.
मी
<laughs> आजी एवढ्या शेंगा खायला खरं, पण नंतर प्रॉब्लेम व्हायचा
हां काय ते
तो मला सकाळ सकाळपर्यंत
हे शिजलेलं शेंगाच काय नसते.
नसतं ना.
कच्च्या खाऊन पाणी पिलं का नाही मग त्याला हे
हम्म. <laughs> अच्छा अच्छा. हे बास की पूर्ण फोडला फटाका. दिवाळी लांब आहे अजून, दोन दिवस लांब आहे. तर बघितलं आजीचं प्रेम हे वेगळंच असतं. होय ना? आजी आजी असते. म्हणून प्रत्येकाच्या घरात एक मोठी व्यक्ती पाहिजेच, म्हणजे आजी किंवा आज. त्यांचं प्रेम भरपूर असतं. पण आजी म्हणले व्हिडिओ करू नको, बंद कर. तर बंद केला व्हिडिओ मी. आजी ओरडायला लागली. हम्म. है ना आजी? होय.
ठेवतोस का?
<laughs> त्यानंतर मी आलो सांगलीला, म्हणजेच आपल्या परत घरी. मी आलेलो आहे घरी. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय.